आज दिनांक 31 जानेवारीला Nagpur येथील पावनभूमी दीक्षाभूमी येथून ओबीसी रथयात्रेचं जनजागरण रथयात्रेचा प्रारंभ होत आहे आणि 5 तारखेपर्यंत संपूर्ण Nagpur जिल्ह्यामध्ये ही रथयात्रा जाणार आहे आणि ओबीसी समाजाचं जनजागरण या माध्यमातून व्हावं हा खरा हेतू या रथयात्रेच्या मागचा राहणार आहे. कारण कुठेतरी आता सद्यस्थितीमध्ये आपण बघतो आहे की मराठ्यांना आरक्षण दिलं जात आहे. आमचा विरोध हा मराठ्यांना किंवा इतर कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याबाबतचा नाही. आमचा विषय हा आहे की जे आमच्या ताटात वाढलेलं आहे ते इतरांना देऊ नये आणि आमच्या ओबीसी समाजावर अन्याय करू नये. कारण या भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात जर कुठला समाज असेल तर तो समाज म्हणजे ओबीसी समाज आहे आणि या एवढ्या मोठ्या 60% असलेल्या ओबीसी समाजाला असं तुटपुंज्या पद्धतीचं आरक्षण जे दिल्या गेलेलं आहे त्यामध्ये निश्चितपणे कुठल्याही प्रकारचं ध्येय ओबीसी समाजाचं सिद्ध होणार नाही. आमचं नोकऱ्यांच्या पदभरतीतलं आरक्षण कायम करण्यात यावं, आमच्या ओबीसी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत आरक्षण देण्यात यावं आणि सगळ्यात मुख्य मागणी म्हणजे आमची जातनिहाय जनगणना करून त्या जनगणनेच्या अनुषंगाने आम्हाला आरक्षण देण्यात यावं. हाच या ओबीसी याबद्दल अनेक इतर मागण्यासुद्धा आमच्या आहेत आणि हाच या ओबीसी जनजागरण रथयात्रेचा मूळ हेतू आहे.